बुद्ध जयंतीचा सण आला, बुद्ध जयंतीचा सण आला, vaishakhipornima पावन दिन झाला. vaishakhipornima पावन दिन झाला. महामायेच्या पोटी गौतम जन्मला, महामायेच्या पोटी गौतम जन्मला, शालवृक्षाखाली लुंबिनी वनाला, शालवृक्षाखाली लुंबिनी वनाला. बुद्ध जयंतीचा सण आला, बुद्ध जयंतीचा सण आला. गयेला पिंपळ वृक्षाखाली बुद्ध जन्मला, गयेला पिंपळ वृक्षाखाली बुद्ध जन्मला, ज्ञानप्राप्ती झाली त्या बोधिसत्वाला. बुद्ध जयंतीचा सण आला, बुद्ध जयंतीचा सण आला. दुःख निवारण्याचा चिंतन केला, दुःख निवारण्याचा चिंतन केला, सम्यक संबोधी मिळाली सम्यक संबुद्धाला. सम्यक संबोधी मिळाली सम्यक संबुद्धाला. बुद्ध जयंतीचा सण आला, बुद्ध जयंतीचा सण आला, vaishakhipornima पावन दिन झाला. vaishakhipornima पावन दिन झाला.